राज्यात September महिन्यात झालेल्या सततच्या पावसाने शेती पिकाचं अभूतपूर्व नुकसान झालं. मराठवाड्यासह सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात शेती पिकांना मोठा तडाखा बसला. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील सततच्या पावसाने बाधित शेतकऱ्यांना मदतीपोटी 87 लाख 5 हजार रुपये वितरणास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. राज्य सरकारने याबाबतचा शासन निर्णय बुधवारी म्हणजेच 31 डिसेंबर रोजी प्रसिद्ध केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील 1815 शेतकऱ्यांना 778.33 हेक्टर क्षेत्रावरील बाधित पिकांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलाय. विभागीय आयुक्तांनी 28 ऑक्टोबर 2025 रोजी या संदर्भातील प्रस्ताव पाठवला. त्यानुसार राज्य सरकारने निधी वितरणास मंजुरी दिली आहे. अतिवृष्टीसाठी जाहीर केलेल्या मदतीपासून शेतकरी अद्यापही वंचित आहेत. केवायसी, सामायिक खातेदार व नावातील गोंधळामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. यावरूनच नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदारांनी प्रश्न उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत उर्वरित शेतकऱ्यांचं अनुदान जमा होईल असं आश्वासन राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिलंय. परंतु अद्यापही अतिवृष्टीबाधित शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत.